अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा बणवा होतो, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
खंबाळे भाळवणी गावचे युवा नेते आमचे मित्र माननीय शिवाजी शेठ मारुती सुर्वे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शौर्य सुर्वे, संतोष सुर्वे, सुभाष निकम, आनंदा सुर्वे, निलेश सुर्वे, नितीन सुर्वे, राहुल सुर्वे, प्रकाश सुर्वे, अमोल सुर्वे, बालाजी सुर्वे, विजय सुर्वे, तानाजी सुर्वे, महादेव सुर्वे, प्रथमेश सुर्वे, किरण सुर्वे, प्रदीप सुर्वे, विजय कदम, अभिजित पाटील, निलेश पाटील, अमित सुर्वे, अंकुश सुर्वे, दयानंद शिरतोडे, धनाजी शिरतोडे, उत्तम थोरात, सचिन जाधव, संजय मोहिते, प्रताप पाटील, संजय मस्के, पोपट जाधव, विश्वजित सुर्वे, रणजित सुर्वे, संतोष पाटील, संभाजी सुर्वे, जनार्दन सुर्वे तसेच शिवाजी शेठ सुर्वे युथ फाउंडेशन खंबाळे भाळवणी.